S P N news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशिकच्या त्र्यंबक नाका परिसरात भर दिवसा खून. संशयित अल्पवयीन पोलिसांच्या ताब्यात. सविस्तर वृत्त असे, सी बी एसकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कडेला फुटपाथ येथे फेवर ब्लॉक डोक्यात मारून एका अज्ञात चाळीस ते पंचेचाळीस वयोगटातील व्यक्तीचा खून करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. या घटनेसंदर्भात अल्पवयीन संशयित मुलांना ताब्यात घेण्यात आले आहे. नाशिक पोलीस आणि फॉरेन्सिक टीम घटनास्थळी दाखल झाली आहे. हत्येमागचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. सरकारवाडा पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. या घटनेचा व्हिडिओ समोर आला आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.